बातमी जतमधून. जत तालुक्यात मनरेगाचा पायलट प्रोजेक्ट सुरू. मंत्री भारत गोगावले या मनरेगाच्या पहिल्या पायलट प्रोजेक्टचा जतमध्ये दिमाखात शुभारंभ.
आपल्या लोकांसाठी जी मी तळमळ पाहिली, ज्यावेळेला हे दोघेजण आले आणि त्यांनी सांगितलं, आम्ही त्याच वेळेला तात्काळ आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कल्पना दिली की आपल्याला हा कार्यक्रम इथे करायचा आहे. म्हणजे आजचा दिवस खरं म्हणजे काल आमचं 12 तारखेचं ठरलेलं होतं, परंतु आम्ही ते एक दिवस पाठीपुढं करून आजचा दिवस आपल्याला इथून आम्हाला परत मजल दर मजल करत आम्हाला लातूरला जायचं आहे. ते ते सांगायचं विसरलेत पाशाभाई की उद्या लातूरला काही चांगल्या अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आम्ही ठेवलेला आहे, ज्यांनी बांबू लागवडीमध्ये चांगलं काम केलेलं आहे, करतायत, आणि त्यांना शाबासकी, त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार समारंभ पाशाभाईंनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना तात्काळ मंजुरी दिली. म्हणजे आम्ही कोकणपट्टीतली माणसं आहोत आणि कोकणामध्ये आमच्या एकच पीक येतं जास्त करून भाताचं.
असणारे आमदार सदाभाऊ खोत साहेब यांचा सत्कार डॉक्टर रवींद्र आरळी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
कडधान्य फार कमी प्रमाणात येतं, कारण प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. तुम्ही 525 बोलताय, आमच्याकडे काही हिसाबच नाही एवढा पाऊस पडतो, कारण उंच डोंगर, झाडी भरपूर, समुद्रकिनारा जवळ आणि त्या अनुषंगाने आमच्या कोकणामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो. परंतु पाऊस सगळा समुद्राला जाऊन मिळतो. डोंगरावरून जे पाणी येतं ते सर्व समुद्राला जाऊन मिळत असतं आणि भाताच्या शेतीला पाणी लागतं तेवढं आम्हाला पुरेसं आहे. परंतु आज मी येताना पाहत आलो आणि आपल्या तालुक्यामधली ओसाड जागा, जमीन हे सर्व उघडं फक्त ऐकून होतो, येणं पहिलंच झालं. तसं 15 वर्ष आमदार आणि आता चौथ्या टर्मला मंत्री म्हणून मला मिळालं आहे. मगाशी त्याचा किस्सा पण ह्या मंडळींनी सांगितला. काही वस्तुस्थिती आहे ते मान्य पण करायला पाहिजे. म्हणजे आता जे काम मला जे काय एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्रिपद दिलं आमच्या खात्यात, आमच्या कोठ्यामधलं, आणि माझ्यावरती जबाबदारी दिली. मी पण एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या सह्याद्रीच्या कडाकपारामध्ये आम्हाला जाणीव आहे की शेतकऱ्याची शेती आमच्याकडे जर जास्त पाऊस पडला तर शेती कुजून जाते, कमी पडला तर सुकून जाते. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिल्या आणि म्हणून आम्हाला साहेबांनी मुद्दाम सांगितलं, शेठ तुम्हाला शेतकऱ्यांच्या निगडीत असणारं खातं मी तुम्हाला देतो. तसं मला 2.5 वर्षापूर्वीच खातं देत होते, परंतु मग त्यांनी सांगितलं आणि मी थांबलो. मंडळी, कल्पना असणं गरजेचं आहे. हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य जर आपण पक्षामध्ये सांगितलं तुला देतो तिकीट देता येत नाही, तर लगेच तो दुसऱ्या पार्टीमध्ये प्रवेश करतो.
भरत शेठने इतिहास केला. मिळणारं मंत्रिपद आम्ही त्याच वेळेला सांगितलं, साहेब तुम्हाला जर अडचण वाटत असेल तर हा शिवाजी महाराजांचा मावळा मंत्रिपदासाठी थांबतोय. म्हणजे का सांगितलं त्याचं थोडक्यात सांगतो. ज्या वेळा तानाजी मालुसरे मुलाच्या लग्नाला गेले पत्रिका द्यायला, निमंत्रण द्यायला शिवाजी महाराजांना, तेव्हा शिवाजी महाराज चिंताक्रांत होते, बसले होते. ते बोले, चिंताक्रांत का माझा राजा? तेव्हा त्यांनी सांगितलं की आऊसाहेबांनी सांगितले, म्हणजे जिजाऊ मासाहेबांनी, की जो कोंढाणा किल्ला आहे तो त्या उदयभानच्या ताब्यात आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची आम्ही आखणी करतोय. त्यावेळेला तानाजी मालुसरे ताडकान उभे राहून सांगितलं, आम्ही जिवंत असताना आमच्या राजाने तिथं लढाईला जायचं हे कदापि शक्य नाही. त्याच वेळेला त्यांनी शपथ घेतली, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला. मंडळी, 8 दिवसावरती लग्न होतं. एखादा काय बोलला असता बाबा की आपण लग्न करू आणि मग मी लढायला जातो, पण तो इतिहास लिहिला गेला नसता. आणि म्हणून भरत शेठनी सांगितलं, शिंदे साहेब तुम्ही जर अडचणीत दिसताय तर भरत शेठ थांबल, मंत्रिपद काय एवढं फार मोठी बाब नाही. आणि त्यावेळेला मी 2.5 वर्ष थांबलो होतो. ते पडळकरांनी आणि ह्या मंडळींनी सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे. म्हणजे आत्ताच्या पहिल्या टर्ममध्ये मला लगेच त्यांनी मंत्री केलं आणि हे जवळचं खातं दिलं. बोले तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत ना, तुम्हाला शेतकऱ्याच्या निगडीत असणारं खातं देतो, आणि ते मला हे खातं दिलं. पहिलं आम्हाला थोडंसं वाटलं की थोडंसं वेगळं मिळालं असतं तर, परंतु ज्या वेळेला मी मगाशी सांगितलं आमच्या विक्रमगड तालुक्याला गेलो आणि त्या गाव पाहिला आम्ही, मला समाधान वाटलं. आदिवासी लोक ज्यांच्या घरामध्ये एकाच्याही सायकल नव्हती, ती आमच्या या खात्याच्या मार्फत मोटरसायकली आल्या, आता फोर व्हीलर घेत आहेत. जर मेहनत केली तर कठीण काही नाही आहे. म्हणून पाशा पटेलांनी मला सांगितलं, ते मेहनत करतायत, फिरतायत, धावतायत, पळतायत, अभ्यास करतायत, तरच त्यांना हे फळ दिलं आहे. एवढी मोठी मोठी पदं या देशाची दिलीत, त्याचं कारण ते आहे. आणि म्हणून मंडळी मला एक धन्यवाद द्यावे लागतील एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि देवाभाऊ आपले जलसंपदा मंत्री असताना, की त्यांनी जी काय हे मोठं काम केलं, 2000 कोटी रुपये आपल्या ह्या 65 गावांसाठी देऊ केलेत. काम चालू आहे, 1.5 वर्षात ना करणार आहेस, 1.5 वर्षात. त्यानंतर 200 कोटी मला वाटतं उद्योग खात्याकडनं दिले उदय सामंतने.
MIDC 2000 एकरात MIDC आपल्या ह्याच्यासाठी आणि पाण्याची योजनेत ते वेगळं आहे, ते तुम्हाला आता आमच्याकडनं काय करायचं आहे तर मला यांनी शिफारस केली, पहिला कार्यक्रम करतोय. महाराष्ट्रामधला मंत्रिपद झाल्यानंतर फक्त आम्ही तिथं पाहायला गेलो आणि आज तुमच्या इथं हा कार्यक्रम घेतोय. आपल्या या योजनेच्या माध्यमातून 288 आम्ही आमदार आहोत, त्यातला हा 288वा आमदार आमचा पडळकर विधिमंडळातील सहकारी म्हणून आम्ही काम करतोय. आपल्या मतदारसंघासाठी काय हवंय काय नको अग्रगण्य तिथे बोलणं, कार्यक्रमामध्ये भाग घेणं आणि आपल्या मतदारसंघासाठी आपण काय करू शकतो ह्याची काही झलक ते सभागृहामध्ये दाखवत असतात. आणि ज्यावेळेला आम्हाला सांगितलं, आता आम्ही ह्या जत विधानसभामध्ये महाराष्ट्राचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून मी आज शासनाच्या वतीने तुम्हाला घोषित करतोय आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे की आपण जातोय तर काहीतरी खिशामध्ये घेऊन जायचं आहे, खाली खिशाने जायचं नसतं, कारण मंदिरात जातो तर मंदिरामध्ये आपण नमस्कार केल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही. त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला हा प्रोजेक्ट जो आपण राबवतोय त्यामध्ये ज्या काय अटी शर्ती शिथिल करता येतील त्या आम्ही आमच्या वतीने करतोय. आमच्या अधिकाऱ्यांना आता कल्पना दिलेली आहे, त्याही आम्ही करून तुम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहनपर काम करायला कसं वाटेल ते आणि पाशाभाईंच्या ज्या बांबू लागवडीचा जो काय त्यांनी संकल्पना सोडलेली आहे त्याला लागणारं सर्वतोपरी सहकार्य आम्ही आमच्या खात्यातून देतो. हे बाकी पाय अंतर्गत रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, गोटे असतील, विहिरी असतील, कोंबडींचे शेड असतील, बकऱ्यांचे शेड असतील, फुलझाडं लागवड असेल, फळझाडं लागवड असेल, भाजी अनेक योजना आहेत. त्या योजनेच्या संबंधित जे अधिकारी आहेत आमचे, त्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती वजा सूचना करू इच्छितो की ह्या मंडळींनी आपल्या ह्या गरीब लोकांना आणि आपल्या खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी अडचणीवरती मात करून जास्तीत जास्त सोयी सुविधा कशा आपण करून देता येतील त्यासाठी तुम्हाला जे काय लागणार तो परिसहकार्य आहे हे आम्ही शासनाच्या माध्यमातून तुम्हाला करू. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करणार नाही तो चुकणार नाही. काम करा तुम्ही, जाणून बुजून कोणी चूक करू नका, चुकून चूक झाली त्याला आम्ही माफ करू. पण माझी मगाशी आपण सगळ्यांना सांगितलं पडळकरांना की आम्हाला ज्यांना मतदान केलंय त्यांना तर करायचं आहे, पण नाही केलं तर पडळकर, त्याच्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात किस्सा सांगत असतो. असे बरेचसे लोक असतात की काम आपलं न केलेले पहिले येत असतात आणि आपण त्यांना कळत न कळत मदत करतो. मग आपले पण कार्यकर्ते थोडे नाराज होतात. म्हणणं बरोबर आहे, चुकीचं नाही, कारण तुम्ही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जर पडळकरांना मतदान केलंच नसतं तर पडळकरसारखा एक सामान्य कार्यकर्ता आज या विधिमंडळाचा आमदार झाला नसता. तसं तो माझ्या पण शर्यतीत होता, मंत्रिपदाच्या मागणी होती त्याची, परंतु संख्याबळ जास्त असल्यामुळे सगळ्यांनाच काय आम्ही देऊ शकत नव्हतो. पण त्याची पण तुम्ही काळजी करू नका. मंत्री मी पण नव्हतो तरी पण माझ्या मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज विधान परिषदेचे पण आमदार तुमच्या सहकार्यामध्ये आहेत, पडळकरांचे साथीदार, ते पण आपल्याला काही प्रकारात मदत करू शकतात. थोडी अडचण आहे, नाही बोलता येणार नाही. लाडक्या बहिणींना आम्हाला टाळता येणार नाही. कोणी जरी किती काय बोललं तरी लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो देत देत तुमचा विकास काम आम्हाला करायचा आहे. आणि म्हणजे असो, आम्ही नेहमी सांगत आलो आहे, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. म्हणून आम्ही जे काम करतो गावामध्ये ते सगळ्यांसाठी करतो. पाण्याची योजना असेल, गटर लाईन असेल, सभामंडप असेल, सभागृह असेल, अंतर्गत रस्ते असतील, ज्या योजना आम्ही सगळ्या गावासाठी करतो त्या सगळ्यांसाठी होत असतात. 100% काय गाव आमच्याबरोबर असतो अशातला भाग नाही आहे. परंतु ही जी काय शासनाची कामं आहेत ती आता सगळ्यांसाठी आहेत. ज्या योजनांच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, ज्या योजनामध्ये आम्ही थांबवल्यात काही कारणास्तव, त्यामध्ये आपल्या ह्या तालुक्याची जी कामं थांबलेली आहेत ती परत सुरू करून देण्यासाठी आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कल्पना देतोय. शासनाच्या वतीने आम्हालाही तिकडून त्या ऑर्डर कराव्या लागतील. परंतु माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना, <clears throat> तुमच्यावरती जबाबदारी टाकतो आम्ही, ना पडळकर काम करायला येणार, ना पाशा पटेल येणार ना.